इंडियन पोलीस मित्र भारततर्फे वृद्धाश्रमात फराळ वाटप कार्यक्रम. DS Rathod foundation व मार्शल योगा अकॅडमी संचलित इंडियन पोलीस मित्र भारत यांच्या वतीने आशीर्वाद शैक्षणिक सामाजिक संस्था संचलित वृद्धाश्रम अतिग्रे येथे फराळ वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात इंडियन पोलीस मित्र भारत संस्थेचे मुख्य अधिकारी डॉक्टर सुरेश राठोड तसेच असिस्टंट कमांडर सदानंद सदाशिव, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सुभाष कुंभार, सरोज फडके, प्रवीण बेडकाळे, अवधूत पाटील यांच्यासह संस्थेचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थित पदाधिकाऱ्यांमध्ये खालील मान्यवरांचा समावेश होतो: संजय पाटील, शैलेश आवळे, जालिंद्र लोहार, लता चोगले, प्रियांका विचारे, सुजाता भोकरे, अमर चोगले, विनोद फुलारी. कार्यक्रम दरम्यान वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांना प्रेमपूर्वक फराळ वाटप करण्यात आले. इंडियन पोलीस मित्र भारत संस्थेच्या सामाजिक बांधिलकीचे दर्शन या उपक्रमातून घडले. वृद्धाश्रम संचालकांनी संस्थेच्या या उपक्रमाचे मनपूर्वक कौतुक केले. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी संस्थेचे अधिकृत प्रतिनिधी राजू आवळे यांना भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून सर्व उपस्थितांनी 2 मिनिटे उभे राहून मौन पाळले. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.